देवांश मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मूत्ररोग तज्ज्ञ यांची ओपीडी मनमाडमध्ये. Doctor Tushar Narkhede, MS MCH urology. प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या व चौथ्या शनिवारी, वेळ दुपारी 1 ते 3. खालील लक्षणांसाठी तज्ज्ञांकडून तपासणी व उपचार. किडनी स्टोन निदान व दुर्बिणीद्वारे उपचार, प्रोस्टेट ग्रंथीचे आजारावर दुर्बिणीद्वारे उपचार, मूत्रनलिकेचे दुर्बिणीद्वारे बिनटाक्याच्या शस्त्रक्रिया, किडनी व लघवीच्या पिशवीच्या कॅन्सरचे निदान व त्यावरील उपचार व शस्त्रक्रिया, हायड्रोसिलच्या शस्त्रक्रिया, लघवीचे इन्फेक्शनचे उपचार, सुंताचे ऑपरेशन. ओपीडी पत्ता: देवांश मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, doctor Kiran M Sadgir, MS general surgeon. Telephone क्रमांक 02591796150. मोबाईल क्रमांक 9067345828 आणि 7796770193. मातोश्री कॉम्प्लेक्स, अमरतारा प्लॅस्टिक शेजारी, आठवडे बाजार, मनमाड, नाशिक.